भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा समर्थ भक्त मार्गदर्शन या चॅनेलवर. या चॅनेलवर आपण स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाशीर्वादाने जीवनातील अडचणी, संकटन, मानसिक तणाव, आर्थिक अडचणी, घरातील वादविवाद यांसारख्या समस्यावर भक्तिपूर्ण आध्यात्मिक उपाय जाणून घेणार आहोत. स्वामी समर्थांचे चमत्कारिक उपाय, भक्तांचे अनुभव आणि प्रेरणादायक कथा. दैनंदिन जीवनासाठी स्वामींचे मार्गदर्शन, मनशांती, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी उपाय. स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवा, अडचणी दूर होतील. चॅनल सबस्क्राईब करा आणि समर्थ कृपेचा लाभ घ्या. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचे सात खास उपाय, जे घरामध्ये पैशांची स्थिरता आणि लक्ष्मीची कृपा वाढतात. चला तर मग सुरुवात करूया. एक. गुरुवारची विशेष पूजा. गुरुवारी स्वामी समर्थांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर ताजा पाणी, पिवळा फूल, हळद कुंकू अर्पण करा. ओम श्री स्वामी समर्थ हा जप एकशे एक वेळा करा आणि गोड खोबऱ्याचा प्रसाद वाटा. टू. नाणी साठवण्याचा उपाय. तांब्याच्या ताटात पाच, सात किंवा अग्यावन नाणी ठेवून पूजा करा. ती नाणी घरातील तिजोरीत ठेवा आणि कधीच खर्च करू नका. थ्री. भिऊ नकोस ओवीचा जप. सकाळी उठल्यावर आणि झोपण्यापूर्वी अग्यावन वेळा भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ. मुख्य दरवाजा पवित्र ठेवणे. दरवाजाजवळ रोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, शुभलाभ लिहा आणि तोरण लावा. पैशांचा प्रवाह दरवाजातूनच येतो. अव्यवस्था काढून टाका. तुटकी भांडी, जुना कचरा, तुटलेल्या वस्तू घरातून काढून टाका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. सिक्स. दान करण्याची सवय. गुरुवार किंवा शुक्रवारला अन्न, पाणी किंवा धान्य गरजू व्यक्तींना द्या. दानामुळे घरात लक्ष्मीची कृपा राहते. सात. स्वामी समर्थांची आरती. सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थांची आरती म्हणा आणि आरतीच्या शेवटी पैशांच्या पेटी किंवा तिजोरीला दीप दाखवा. हे उपाय श्रद्धा आणि शिस्त या दोन्ही सोबत केल्यास पैशांची स्थिरता वाढते आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणोत हीच प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.